विवा कॉलेज येथे महसूल पंधरवडा निमित्ताने युवा संवादचे आयोजन. वसई तहसील कार्यालयामार्फत एक ऑगस्ट पासून महसूल पंधरवड्याअंतर्गत विविध लोकाभिमुख उपक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विवा कॉलेज विरार येथे युवा संवाद व नवीन मतदार नोंदणी हा कार्यक्रम घेण्यात आला. जिल्हाधिकारी गोविंद बोडके, प्रांताधिकारी शेखर घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली व वसई तहसीलदार डॉक्टर अविनाश कोष्टी यांच्या देखरेखीखाली एक ऑगस्ट पासून शासनाच्या विविध योजना सर्वसामान्य नागरिक, विद्यार्थी, महिला, तरुण-तरुणी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम महसूल विभागाद्वारे करण्यात येत आहे. विवा कॉलेजमध्ये घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात निवासी नायब तहसीलदार, महसूल तहसीलदार तसेच मंडळ अधिकारी विरार यांनी मतदान नोंदणी व दाखले याविषयी उपस्थित युवक युवतींना मार्गदर्शन केले व त्यांच्या समस्या जाणून घेतल्या, त्याचबरोबर त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी महसूल नायब तहसीलदार राजाराम देवकाते, निवासी नायब तहसीलदार शशिकांत नाचन, मंडळ अधिकारी शैलेंद्र तिडके, बोळिंज तलाठी सुधाकर जाधव तथा विवा कॉलेजचे शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रोजी अठरा वर्षे पूर्ण झालं अस-, अठरा किंवा अठरा वर्षे पूर्ण झाला असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी किंवा व्यक्तींनी नमू मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र राज्य यांनी जो निर्धारित केलेला नमुना आहे, नमुना नंबर सहा हा आपल्याला भरावा लागतो. नमुना नंबर सहा भरल्यानंतर निवडणूक कार्यालयाकडून त्याची छाननी केली जाते आणि पात्र उमेदवारांचं नाव मतदार यादीमध्ये नोंदवण्यात येतं.
स्कॉलरशिपसाठी आवश्यक असतात. मग ती कुठे मिळतात हे आम्हाला नक्की माहिती नसतं, आमच्या पालकांना माहिती नसतं. त्यामुळे आपला वेळ, पैसा आणि मनस्ताप या सगळ्या गोष्टी जर टाळायच्या असतील तर ही मंडळी जी आहे त्यांचे रेफरन्स घेऊन ठेवा. बरेचसे आपले पालकही आहेत इथे, पण यांच्याकडनं नेमकं गायडन्स तुम्हाला मिळेल ती संधी तुम्ही नीट घ्यावी. मी सर्व या अधिकाऱ्यांना धन्यवाद देते की तुम्ही आमचं कॉलेज इथे निवडलं की जेणेकरून आमच्या विद्यार्थ्यांना बसल्या जागेवरती सगळी माहिती मिळणार आहे आणि भविष्यामध्ये ज्या काही त्यांना अडीअडचणी येणार आहेत तर त्याला एक वेगळा मार्ग त्यांना निश्चितच सापडेल. आमच्या कॉलेजच्या तर्फे मी आपलं मनपूर्वक स्वागत करते, आपल्याला धन्यवाद देते. आणि यापुढेही जरी म्हणजे पंधरवड्यापुरते मर्यादित न राहता यापुढे सुद्धा जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटेल की या योजना आपल्या मुलांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत, शिक्षकांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजेत, कारण शिक्षकांचेही पाल्य अनेक ठिकाणी असतात किंवा परदेशात जाण्यासाठी उत्सुक असतात, पण त्यांनाही कल्पना नसते की नेमकं तुमच्या अधिकारामध्ये कुठली कागदपत्र मिळतात, काय असतं. तर या सगळ्यांसाठी तुम्हाला केव्हाही असं वाटलं की आपल्याला एक कार्यक्रम इथं घ्यायचा आहे, जरूर या. आमच्याकडून जे काही होईल ते सहकार्य करण्याचा नक्की प्रयत्न करण्याचं आश्वासन मी या ठिकाणी देते. आपलं स्वागत विद्यार्थी मित्रांनो, तुमचंही अभिनंदन आणि स्वागत करते. माझे दोन शब्द थांबवते.